नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले येथे सर्व्हर डाऊनची समस्या कायमस्वरूपी मार्गी लावून शैक्षणिक प्रवेशाकरिता लागणारे सर्व प्रकारचे दाखले त्वरित देण्याबाबतचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष अमित खोत यांनी हातकणंगले तहसीलदार यांना दिले. तर निकालाची प्रतीक्षा न बघता अगोदरच उपलब्ध होणारे दाखले काढून घ्यावेत, असे आवाहन तहसीलदार कल्पना ढवळे यांनी केले. अधिक माहिती अशी की, सध्या शालेय परीक्षांचे निकाल लागले असून दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील प्रवेशासाठी उत्पन्नाचे, डेमोशियल, जातीचे दाखले असे उपयुक्त दाखल्यांची तात्काळ आवश्यकता असते. या बहुतांश दाखल्यांशिवाय विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया होऊ शकत नाही. यासाठी सदर दाखले वेळेत मिळणे गरजेचे आहे. याकरिता प्राथमिकतेने संबंधित दाखले देण्याची अंमलबजावणी करण्यात यावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी हातकणंगलेचे तहसीलदार कल्पना ढवळे म्हणाले की, महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी विविध दाखले गोळा करण्याची धावपळ सुरू असल्याने सर्व्हर डाऊनसारखी समस्या उद्भवत असतेच. पालकांनी व विद्यार्थ्यांनी 31 मार्चला शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर 1 एप्रिलपासूनच नूतन शैक्षणिक वर्ष सुरू होत असते. यासाठी एप्रिल व मे महिन्यात दहावी व बारावी निकाल लागण्यापूर्वीच बहुतांश उपयोगी दाखले काढण्याची प्रक्रिया पालकांनी व विद्यार्थ्यांनी सुरू करावी. हे काढलेले दाखले वर्षभरात केव्हाही वापरू शकता. असे केले तरच सर्व्हर डाऊनसारखी समस्या उद्भवणार नाही. यावेळी गुरुदास खोत, विनोद कुर्वी, योगेश पांडव यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.